गणपती म्हणजे केवळ Vighnahartaच नाही, तर मनातील चिंता दूर करून शांती देणारा सखा आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, अष्टविनायकांमध्ये एक गणपती असा आहे ज्याच्या नावातच आहे चिंता हरवणारा. हो, तो म्हणजे पुण्याजवळील थेऊर गावचा श्री chintamaniganpati. असं म्हणतात की या गणपतीचं दर्शन झालं की मनातील अस्वस्थता नाहीशी होते आणि भक्ताला शांतता आणि प्रसन्नता लाभते. तर चला आज आपण जाणून घेऊया थेऊरच्या त्या पवित्र मंदिराबद्दल आणि गणपतीबद्दल, ज्यांचं फक्त नाव ऐकलं की चिंता नाहीशी होते. थेऊर गावचं नावही विशेष आहे. आख्यायिका सांगते, ब्रह्मदेवाने स्वतःचं चित्त स्थिर करण्यासाठी गणपतीची पूजा केली आणि तेव्हा या भूमीला नाव मिळालं थेऊर. पण खरी गंमत आहे त्या कथेची, जिथून चिंतामणी गणपतीचं नाव पडलं. राजा अभिजित आणि राणी गुणवती यांचा मुलगा गुण, त्याने कपिल मुनींच्या मौल्यवान चिंतामणी रत्नाची चोरी केली. कपिल मुनींनी गणपतीला हाक मारली. गणपती आले, गुणाचा वध केला आणि ते रत्न परत मिळवून दिलं. पण कपिल मुनींनी ते रत्न गणपतीलाच अर्पण केलं. गणपतीने ते आपल्या गळ्यात धारण केलं आणि तेव्हापासून त्यांचं नाव पडलं श्री chintamaniganpati. आता जर आपण मंदिराच्या इतिहासाकडे वळलो तर तोही कमी रोचक नाहीये. मोरया गोसावी महाराजांच्या वंशजांनी या मंदिराची पुनर्बांधणी केली आणि नंतर पेशव्यांनी इथे भव्य मंदिर बांधलं. संपूर्ण लाकडापासून तयार झालेलं. त्या काळी यासाठी तब्बल 40,000 रुपये खर्च आला होता. इतकंच नाही, युरोपातून पेशव्यांना मिळालेल्या 2 पितळाच्या घंटांपैकी एक आजही इथे. इतिहासातली एक भावनिक घटना सांगायची झाली तर माधवराव पेशवे, जे फक्त 27व्या वर्षी क्षयरोगाने ग्रस्त होते, त्यांना इथे आणण्यात आलं. श्री चिंतामणींच्या उपस्थितीतच त्यांची प्राणज्योत मालावली आणि त्यांच्या पत्नी रमाबाई यांना दुःख सहन झालं नाही आणि त्या सती गेल्या. त्यांच्या स्मरणार्थ आजही इथे एक सुंदर बाग आहे. असंही सांगितलं जातं की मोरया गोसावी यांना याच ठिकाणी सिद्धी प्राप्त झाली होती. मंदिराची मूर्ती स्वयंभू आहे, डाव्या सोंडेची, पूर्वाभिमुख आणि अत्यंत तेजस्वी. डोळ्यात जडवलेले लाल मणी आणि हिरे मूर्तीला अवर्णनीय तेज देतात. मंदिराच्या आवारात मोठी घंटा, परिसरात शांतता आणि मनाला भिडणारं निसर्ग सौंदर्य. खरंच एकदा तरी इथे जायलाच हवं. पुण्यापासून फक्त 25 किलोमीटर अंतरावर आणि लोणी गावापासून अवघ्या 7 किलोमीटरवर हे पवित्र स्थान आहे. मुळामुठा नद्यांनी वेढलेलं हे गाव म्हणजे भक्ती, इतिहास आणि निसर्ग यांचा सुंदर संगम आहे. तर मित्रांनो, अष्टविनायकांमधला हा पाचवा गणपती श्री chintamaniganpati फक्त मंदिर नाही तर मनातील चिंता हरवून शांती आणि सकारात्मक ऊर्जा देणारं दैवत आहे. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या संस्कृतीबद्दल अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या सोल स्पिरिच्युअल यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.